नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. गोदामात जात असलेल्या तरुणाला "तू मेरे तरफ क्यों देखा" असे म्हणत भांडण उकरून काढले. नंतर गोदामात शिरून टोळक्याने दोघा भावांवर लाठीकाठ्याने, लोखंडी हत्याराने बेदम मारहाण करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. या घटनेत हुसेन कादरी आणि त्याचा भाऊ शब्बीर कादरी हे गंभीर जखमी झाले आहेत. काळेपडळ पोलिसांनी अमजद शेख याला अटक केली आहे. अकबर शेख, आयान शेख, मदतसर शेख, मजहर काझी, अशफाक शेख, जावेद बागवान आणि इतर यांच्यावर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. ही घटना सय्यदनगर येथील गोदामात 26 ऑक्टोबरला रात्री 8 वाजता घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हुसेन कादरी हे होलसेल फळ विक्रेते आहेत. फिर्यादी आणि आरोपी यांची यापूर्वी भांडणे झाली होती. हुसेन कादरी हे रात्री गोदामात पायी जात होते. वाटेत अमजद शेख थांबला होता. तेव्हा अमजद याने हुसेन यांना "तू मेरे तरफ क्यों देखा" असे म्हणून भांडणे उकरून काढले. त्याचवेळी शब्बीर तेथे आला आणि त्याने आम्हाला भांडण करायचे नाही असे म्हणून हुसेन यांना घेऊन गोदामात गेला. ते गोदामात असताना बाहेर गर्दी दिसली. अमजद आणि इतरांना पाहून त्यांनी गोदामाचा दरवाजा लावून घेण्याचा प्रयत्न केला. तेव्हा अमजद याने त्यांच्या हातावर वार केला. ते गोदामाच्या मागील दरवाजाने पळून जाऊ लागले. तेव्हा टोळक्याने दोघा भावांना वाटेत गाठून खाली पाडले. त्यांच्यावर काठीने तसेच हत्याराने वार करून गंभीर जखमी केले. दोघांवर ससून रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास सुतार तपास करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.